virat kohli फक्त भारतातलाच नाही तर क्रिकेटच्या विश्वातला महान खेळाडू आहे. पण एक वेळ अशी होती जेव्हा लोक त्याला म्हणत होते की विराट कोहलीने रिटायर व्हायला हवं. पण विराटने हार मानली नाही. त्याने खूप मेहनत घेतली आणि पुन्हा जोरदार खेळायला सुरुवात केली. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आत्ताच रिसेंट झालेल्या श्रीलंकेविरुद्धच्या मॅचेस. यामध्ये त्याने एक मस्त शतक मारलं आणि पाकिस्तान विरुद्धच्या मॅचमध्ये जबरदस्त खेळी केली. त्याने दाखवून दिलं की तो किंग कोहली आहे. त्याने फक्त रन्स नाही काढले तर तो खूप भारी फिल्डिंगही करतो. विराटच्या नावावर अनेक विक्रम आहेत, ज्यात टेस्ट सिरीज, ODI, T20 international आणि IPL यांचा समावेश आहे. टेस्ट मॅचेसमध्ये तो 7000 धावांपर्यंत सर्वात लवकर पोहोचणारा खेळाडू आहे आणि भारतीयांकडून सर्वाधिक डबल सेंचुरीचा विक्रम त्याच्या नावावर आहे. वन डे क्रिकेटमध्ये त्याने सर्वाधिक एक दिवसीय शतके आणि 8000 ते 12,000 रन्स पर्यंत सर्वात जलद पोहोचण्याचा विक्रम केला आहे. T20 international मॅचेसमध्ये तो 4000 रन्स करणारा पहिला खेळाडू आहे आणि IPL मध्ये केलेले रेकॉर्ड्स तर वेगळे. हे सगळं असूनही त्याला देखील लोकांनी सुनावलं, पण विराटने हे सिद्ध केलं की form is temporary but talent is permanent. त्यांनी त्याचा फॉर्म परत मिळवला. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.